नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तिरुपतीच्या बालाजी मंदिर आणि पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या धर्तीवर आई तुळजाभवानीच्या तुळजापूर येथील मंदिरातही लाडू भाविकांना प्रसाद म्हणून देण्यास गेल्या काही वर्षापासून प्रारंभ झालेला आहे. ते लाडू तयार पूर्वी मंदिरातच काही दिवस केले, मात्र आता नवीन जिल्हा मंदिर समितीचे आलेले अध्यक्ष कीर्ती किरण पुजार यांच्या काळात या भाविकांना द्यावयाचा प्रसाद म्हणून लाडूसाठी निविदा मागविण्यात आल्या होत्या आणि यामध्ये <clears throat> Pune येथील चितळे बंधू यांची निविदा मंजूर झालेली आहे आणि चितळे बंधूंचे लाडू भाविकांना प्रसाद म्हणून येत्या काही दिवसापासून दिले जाणार असल्याची माहिती मंदिर संस्थानचे अध्यक्ष व धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी माध्यमांना परवा बोलताना दिली. हे लाडू चितळे बंधूंचा जो ब्रँडचं नाव आहे सगळीकडं, त्याप्रमाणे चवदार असतील हे निश्चितच. आणि ते <clears throat> दररोज आता मग चितळे ते लाडू तुळजापुरातच तयार करतील की पुण्यात तयार करून तुळजापूरला आणून भाविकांसाठी ते पुरवठा करतील याबाबत माहिती मिळू शकली नाही. मात्र एकंदरीत आजपर्यंतच्या चितळेंच्या आपल्या दर्जाशी, आपल्या नावाशी ते ती जे काळजी घेतात त्यानुसार ते कदाचित तुळजापूर शहरातच हे लाडू तयार करण्यासाठीचं युनिट उभा करतील असं दिसतंय. आता <clears throat> तुळजापूरला येणारा प्रत्येक भाविकाला जो प्रसाद म्हणून मंदिर संस्थान देईल तो लाडू चितळेंचा लाडू असणार आहे आणि <clears throat> यामुळं साहजिकच चितळेच्या मिठाईचं नाव सर्वदूर आणि सतत <clears throat> घेतलं जाईल एवढं निश्चितच. कळंब येथील पत्रकार सतीश टोणगे, त्याचे बंधू दिलीप टोणगे, विजय टोणगे हे ती टोणगे कुटुंबातील हे तिघही पुरोगामी विचाराची आणि जगापेक्षा वेगळं काहीतरी करण्याची उर्मी बाळगून असणारी मंडळी आहे. यात व्यवसाय करणाऱ्या दिलीप टोणगे यांचा चिरंजीव ॲडव्होकेट प्रफुल्ल याचा आज पुणे येथे नोंदणी पद्धतीनं विवाह पार पडला आणि सतीश टोणगे, दिलीप टोणगे यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी नुकतीच मराठा समाजाने विवाहासंबंधी जी आचारसंहिता तयार केली आहे त्या आचारसंहितेचं पालन आम्ही केलं आहे आणि महाराष्ट्रातील या आचारसंहितेचं पालन करत विवाह झालेला हा पहिलाच विवाह असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं त्या कुटुंबानं आणि त्याचबरोबर चिरंजीव प्रफुल्ल आणि नववधू रुचा हिनं जो या निर्णयाला होकार दिला त्याबद्दल या नव दाम्पत्यालाही शुभेच्छाच द्याव्या लागतील आणि त्यांनी घेतलेल्या धाडसी निर्णयाबद्दल त्यांचं कौतुक पण करावं लागेल. या का आज त्यांच्या टोणगे कुटुंबात पार पडलेल्या या विवाहानिमित्त सर्व टोणगे कुटुंबाला आपल्या अण्णा या चॅनलतर्फे शुभेच्छा. विश्रांती घेणार घेणार म्हणून सर्वत्र चर्चा चालू असतानाही पावसानं मात्र विश्रांती घेतलेली नाही. आज दुपारपासनं जवळपास तास दीड तास पुणे शहराला मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. त्यामुळं साहजिकच शहरात सर्वत्र पाणीच पाणी असल्याचं दिसून येत होतं. तर अनेक भागात या पडलेल्या पावसामुळं वाहतूक संथ गतीने सुरू होती. त्यामुळं यंदाचा पावसाळा शेतकऱ्यांना उसंत देतो की नाही हे काही सांगता येत नाही आहे. कारण वेधशाळेनं पण आणि अनेक हवामानवर अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांनी पण आता 8 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडेल असं भाकीत वर्तवलं आहे. आणि त्यांचं भाकीत जर खरं ठरलं तर खरीपाच्या पेरणीला निश्चितच विलंब होणार आहे, हे मात्र तेवढंच खरं. मग त्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांनी सध्याच थोडी उघडीप मिळाली की कोणी खरीपासाठीची पेरणीसाठी अगोदरची मशागत करत आहे, तर कोणी पेरणीचं पण काम सुरू केल्याचं दिसून येत आहे. तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपलं ठाम असं मत पण आपण नोंदवा. धन्यवाद.